नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज संपूर्ण थाळी बघणार आहोत, संपूर्ण स्वयंपाकाची रेसिपी. तर आजचा जो मेनू आहे तो अगदी साधा सोपा मेनू आहे. डाळ आहे, वरण, त्यानंतर भात, कांद्याची पात आहे त्याची भाजी बनवलेली आहे. अगदी साधी रेसिपी आहे आणि टेस्टी पण. त्यानंतर गाजरची वडी बनवलेली आहे आणि चपाती. तर अगदी साधा सोपा मेनू आणि झटपट होणारा मेनू आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये मोहरी साधारणतः अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, त्यानंतर कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची, तर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर तर त्यांचं वाटण आहे तर ते साधारणतः एक दीड चमचा टाकलेला आहे. हिंग टाकले चिमूटभर, त्यानंतर हळद, धने पावडर आणि हे जे मसाले आहेत तर ते आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. डाळ मी ऑलरेडी शिजवली होती, तुरीची डाळ, तर ती डाळ ॲड करणार आहे. आणि आपल्याला हे जी पाणी आहे त्याच्यामध्ये ती डाळ आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे चमच्याने आणि आपल्याला एक उकळी आणून द्यायची आहे. आणि अगदी झटपट गरमागरम तुरीच्या डाळीचं वरण तयार आहे. तर अतिशय टेस्टी असं आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. तर वरण तर तयार झालं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ॲड करून घ्यायचं आहे. जशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवे, पातळ हवं आहे की घट्ट हवं आहे त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ. तर डाळ जी होती तर मी फक्त डाळ शिजवली होती, त्यामध्ये मीठ वगैरे काही मसाले टाकले नव्हते. आणि कोथिंबीर टाकून उकळायला ठेवली आहे. आणि डाळ उकळते तोपर्यंत गाजर आहे तर त्याची बर्फी बनवायची आहे. तर त्यासाठी गाजरची साल काढून घेतली आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेत आणि ते तुकडे चॉपरमध्ये आपण बारीक चॉप केलेत. तर तुम्ही ते खिसलं तरी पण चालेल किंवा मिक्सरमध्ये त्याची प्युरी काढली तरी पण चालेल. आणि आता एका कढईमध्ये साधारणतः दोन चमचे मी तीन चमचे तूप घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तूप थोडं मेल्ट झालं की त्यामध्ये जे बारीक चॉप केलेलं गाजर आहे तर ते ॲड केलेलं आहे. आणि आपल्याला हे साधारणतः दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. तर साधारणतः दोन कप इतके गाजर होते चॉप केलेले. तर ते आपल्याला चांगलं एक परतून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता त्याचा रंग थोडासा बदललेला आहे, चांगला परतून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये साखर टाकली आहे मी आणि साखर पण आपल्याला ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार जास्त कमी गोड जसं आवडेल त्या पद्धतीने ॲड करायची आहे. तर साधारणतः मी दीड वाटी साखर टाकली आहे आणि एक वाटी मिल्क पावडर आहे. साखर पण मेल्ट झाली आणि आपल्याला त्यामध्ये मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची आहे. तर हे मिश्रण थोडंसं असं साखर जशी मेल्ट मेल्ट होईल तर तसं ते पातळ होईल आणि त्यानंतर ते परत घट्ट होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही मिल्क पावडरऐवजी खवा वापरू शकता किंवा मिल्क पावडर आणि रवा हे पण वापरू शकता. आणि त्याच्यानंतर बदामाचे काप आहेत केलेले तर ते टाकलेत आणि ते पण चांगले मिक्स करून घेतलेले आहे. तर हे सतत आपल्याला मिक्स करत राहायचं जेणेकरून ते लागू नये खाली. तर तुम्ही बघू शकता ते घट्ट झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ते परफेक्ट त्याच्या वड्या बनतील. आता हे जे मिश्रण आहे तर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी त्या प्लेटला मी तूप लावून घेतलं होतं. तर असं कंटिन्युअस आपल्याला ते मिक्स करत राहायचं आहे आणि आपलं जे मिश्रण आहे बर्फीसाठीचं तर ते तयार झालेलं आहे. तर ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि पसरवून आणि ते थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर ते मिश्रण मी थंड करण्यासाठी ठेवते आहे. तर तोपर्यंत डाळ झाली आहे. आता कांद्याची पात आहे तर ती बनवायची आहे. तर त्यासाठी कढईमध्ये मी साधारणतः एक दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा जिरं घेतलं आहे मी. जिरं चांगलं फुललं की त्याच्यानंतर त्यामध्ये साधारणतः एक चमचाभर लसूण, आलं, खोबरं आणि कोथिंबीर तर ते कुटलेलं आहे तर ते घे घ्यायचं आहे. लसूण असा ठेचून घेतलेला आहे मी त्यामध्ये आणि त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला आहे तर तो घेतलेला आहे, तो ॲड केला आहे. आणि आपल्याला हे सर्व जे आहे मसाले तर ते परतून घ्यायचे आहे चांगले. तो कांदा लसूण मसाला आहे त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये भिजवलेली मूगडाळ आहे तर ती ॲड केली आहे. तुम्ही याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ भिजवून ती पण ॲड करू शकता.
तर मूगडाळ असल्यामुळे मी साधारणतः एक दहा मिनिटच भिजवून घेतली. हरभऱ्याची डाळ भिजण्यासाठी आपल्याला साधारणतः अर्धा तास वगैरे ठेवावी लागेल, जास्त वेळ लागतो. तर मी अगदी झटपट बनवण्यासाठी आपण मूगडाळ पण यूज करू शकतो. मूगडाळ टा न भिजवता आपण डायरेक्टली टाकू शकतो, तर ती तरी पण शिजली जाते. तर कांद्याची पात आहे ती बारीक चिरून घेतलेली, ती ॲड केली त्यानंतर. आणि आता आपल्याला हे सर्व जे आहे त्यावर मसाले टाकायचे आहेत. तर सर्वात आधी मी मीठ ॲड केलेलं आहे आणि परतून घेतलं आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. गरम मसाला असेल किंवा कोणताही भाजीचा मसाला असेल तर तो ॲड करू शकता. तर त्याच्यानंतर मी हळद पावडर टाकली पाव चमचा आणि धने पावडर आहे एक चमचाभर आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आणि कोणते मसाले नसतील ॲड, गरम मसाला वगैरे ॲड केला तरी पण अशीही भाजी छान लागते धने पावडर जिरे पावडर टाकून. तर चांगलं परतून झाले आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी थोडी शिजू द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी आता होत आली आहे. तर ती काढण्याच्या एक दोन मिनिट आधी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण ॲड करायचं आहे. तर साधारणतः मी एक दीड चमचा शेंगदाण्याचं कूट आहे तर ते टाकले. तर हे कूट थोडं बारीक होतं, तुम्ही जाडसर कूट वापरलं तरी पण त्याची टेस्ट खूप छान येते या भाजीमध्ये. आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि झटपट अशी आपली कांद्याची पात आहे तर ती पण तयार आहे. अगदी साधी रेसिपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. त्याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे वापरण्याची गरज नाही, अशी याची टेस्ट खूप छान येते. आणि वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकली आहे, हे ऑप्शनल आहे. तर कांद्याची पात पण तया तयार आहे. तर हे जे मिश्रण आहे वडीचं तर ते पण थंड झाले आहे. तर त्या आपण सुरीच्या साहाय्याने त्याला छोटे छोटे चौकोनी आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि वरून गार्निशिंगसाठी मी काजू लावलेले आहेत. तर तुम्ही बदाम, पिस्ता असेल, मनुके असं आपल्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स त्यावर गार्निशिंगसाठी टाकू शकता. तर मी बदामाचे तुकडे आहेत तर ते बदामाचे काप मी आधी टाकले होते, त्यामुळे मी आत्ता ह्याच्यावर काजू लावून घेते आहे प्रत्येक वडीवर. आणि अतिशय टेस्टी अशी आपली गाजरची बर्फी आहे तर ती तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून ज्या नवीन नवीन रेसिपीज येतील तर त्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर आता आपले सर्व जे रेसिपीज आहेत त्या तयार आहेत, तर त्यात आपण प्लेटिंग करूया त्याचं. तर डाळ घेतली आहे, चपाती, त्यानंतर कांद्याची पात, भात आहे बनवलेला, साधाच भात आहे त्यामुळे त्याची काही रेसिपी मी शेअर नाही केली, आणि चपाती.
तर अतिशय टेस्टी, झटपट आणि साधा सोपा मेनू आहे. तर ह्या या रेसिपीज आहेत, तर त्या तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.